हरियाणामध्ये जे काही राजकीय घडामोडी अचानक झाल्या मित्रांनो काल, त्या सगळ्या घडामोडीचा मतितार्थ आपण ऐकला असेल. अनेक चॅनलवर त्या संदर्भात चर्चा चालू होते. राजकीय विश्लेषक आपापल्या परीने त्या संदर्भात आपलं विश्लेषण करत होते आणि बऱ्याच जणांनी असा महाराष्ट्रातले जे काही राजकीय विश्लेषक आहे वेगवेगळे, त्यांनी अनेक जणांनी असा दावा केला की हरियाणाचा धडा महाराष्ट्राच्या जे काही सत्ताधारी पक्षातले भाजपचे सहकारी आहे, म्हणजे शिंदे गट आणि अजितदादा गट यांनी तो धडा घ्यायला हवा, असं एक बऱ्याच जणांचं मत होतं. कारण हरियाणामध्ये जे काही घडामोडी घडल्या, अचानक मुख्यमंत्री प मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी राजीनामा दिला आणि ज्या मनोहर खट्टरचं आदल्याच दिवशी पंतप्रधानांनी मोठं तोंड भरून कौतुक केलेलं होतं. आम्ही बालपणापासून लहानपणापासून कसं एकत्र काम केलेलं आहे, संघामध्ये कसं काम केलेलं आहे आणि मनोहर खट्टर सारखा उत्तम मुख्यमंत्री या राज्याचं काम बघतोय, त्यामुळं आपल्या पक्षाला बहुमत मिळणार आहे, आपल्या पक्षाला भरपूर सीटं मिळणार आहे. अनेक अनेक प्रकारे कौतुकाची थाप पंतप्रधान मोदींनी स्वतः मनोहरलाल खट्टर यांच्या पाठीवर दिली होती. असं असून सुद्धा अचानक सकाळी सकाळीच बातमी येते की हरियाणा हरियाणातले मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्याच्यानंतर जे काही नायब सिंग यांना पण मुख्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे आणि त्यांचे काही सहकारी, फक्त मुख्यमंत्री बदलला गेलेला आहे तिथं. या सगळ्या घडामोडीचा घडामोडीचा उहापोह महाराष्ट्राचं राजकारण किंवा बिहारचं राजकारण किंवा एकंदरीत राजकारणावर काही परिणाम होऊ शकतो का, याबद्दल अनेक जणांच्या चर्चा सुरू झालेल्या आहे. मित्रांनो, या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, एक विनंती, चॅनल जर आवडत असेल, कंटेंट जर आवडत असेल, मी काही कोणी राजकीय विश्लेषक नाही, परंतु एक सामान्य व्यक्ती म्हणून माझं मत आपल्या पुढे मांडतो. जर आपल्याला ते पटत असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि सहकार्य करा. धन्यवाद मित्रांनो. तर आपला हा विषय हरियाणाच्या राजकारणाचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर होऊ शकतो का, असा एक प्रश्न आहे मित्रांनो. माझ्या मते त्याचा काही परिणाम होणार नाही, कारण हरियाणा एक छोटं राज्य आहे. अवघ्या दहा लोकसभेच्या जागा तिथं आहे आणि दहापैकी दहा मागच्या वेळेस मोदी सरकारने म्हणजे भाजपने जिंकलेल्या होत्या. तसं पाहिलं तर महाराष्ट्र हा देशातल्या दोन नंबर लोकसभेचा जागा असणारा प्रदेश आहे किंवा राज्य आहे. अठ्ठेचाळीस सीटं महाराष्ट्रामध्ये आहे आणि हरियाणाची लोकसभा सुद्धा आहे, सॉरी विधानसभा सुद्धा छोटी आहे. काय म्हणजे नव्वद का काहीतरी त्यांच्या जागा आहे आमदारकीच्या. आपल्याकडे दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे आणि आपल्याकडचे गणित वेगळे आहे, तिकडचे गणित वेगळे आहे. तिथं पण जाट आणि इतर समुदाय यांच्यामध्ये वाद किंवा त्या गोष्टीचा वाद आणि जाट आणि इतर समाज यांच्यामध्ये सत्ता पालट होत असते मित्रांनो. परंतु भाजपचं जे काही तिथं तेथील राजकारण आहे, जाट बाजूला करून इतर समाजाला एकत्र घेऊन तेथील राजकारण भाजप नेतृत्व करत असतं आणि जाट समुदायाला एक पर्याय म्हणून ओबीसी म्हणा किंवा इतर जातीतल्या लोकांना घेऊन तेथील राजकारण भाजप करत असतो. परंतु महाराष्ट्रामध्ये असं होऊ शकतं का, अशा शंका कुशंका घेण्यास अनेक व्हावे. कारण आपण बघत असाल मागच्या आठ दहा दिवसापासून महायुतीत जे काही जागा वाटपा वाटपावरून संदाफुंदी चालू आहे, ते काय संजय शिरसाट म्हणून कोण आहे बा शिंदे साहेबांचे कार्यकर्ते किंवा आमदार, त्यांनी तर सांगितलं की आमच्या चाळीस जणांमुळे एकशे पाच जणांना सत्ता मिळालेली आहे. किंवा अजितदादांच्या गटातले काही कार्यकर्ते, काही नेते आपल्या तोंडाने बडबड करतायत, वाचाळवीर म्हणून त्यांना संबोधलं जातं. आणि दोघा नेत्यांनी एक त्यांना एक सज्जड दम दिलेला आहे की जागा वाटप पूर्ण झालेलं आहे, तुम्ही फक्त शांत राहा, कोणीही मीडियासमोर वेडवाकडं बोलू नका, आपल्या तोंडावर नियंत्रण ठेवा. असं दोन्ही जे शिंदे साहेबांनी अजितदादांनी दोघांनी आपल्या कार्यकर्त्यांना नेत्यांना सल्ला दिलेला आहे किंवा दम दिलेला आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु हरियाणात जी काही घडामोडी घडली ती कशामुळे घडली आपण जाणत असाल मित्रांनो की जे काही चौटाला म्हणून उपमुख्यमंत्री होते त्यांनी तेथील दहा पैकी दोन जागा मागितल्या होत्या आणि त्याच्यामुळं एक ब्लॅकमेलिंग तिथलच्या सरकारला केलं जात होतं की आम्हाला दोन जागा द्या नाही तर आम्ही सरकारचा पाठिंबा काढून घेऊ, असं एक अंतस्थ चर्चा चालू होती म्हणतात. आणि भाजपाने जर ठरवलं होतं की आमच्या दहा जागा जर निवडून निवडून येत आहेत तर तुमची आम्हाला गरज नाही किंवा आम्ही सहकार्य करतो म्हणून तुमचं प्रत्येक गोष्ट मानल्या जाईल असं पण नाही. म्हणून कदाचित काय जे जे पीच्या पक्षाला पक्षाचंच सहकार्य तेथील सरकारने काढून टाकलं आणि स्वतःच्या बळावर अपक्ष घेऊन तिथील सत्ता त्यांनी परत एकदा मुख्यमंत्रीपद शपथ घेऊन मिळवलेली आहे. परंतु भाजप महाराष्ट्रामधली स्थिती तशी नाही आहे. भाजपचे फक्त एकशे पाचच आमदार आहे किंवा त्यांना जवळजवळ अजून चाळीस बेचाळीस त्रेचाळीस आमदाराची गरज आहे. आणि इथं जर त्यांनी शिंदे आणि अजितदादांना जर वेगळं केलं तर त्यांची सत्ता जाऊ शकते. आणि महाराष्ट्रात फक्त दहा जागा नाही तर अठ्ठेचाळीस जागा आहे. सगळ्यांचं गणित पाहून जर तिकडची घटना इकडं करण्यात गेलं तर दोघां दोन्ही महायुतीचं नुकसान होणार आहे. म्हणून तेथील घटनेचा पडसाद महाराष्ट्रामध्ये पडणार नाही एवढं बाकी निश्चित आहे. फक्त काय होईल की जे वाचाळवीर आहेत, जे बडबड करतात आपल्या तोंडाला येऊन किंवा जे काही बराळतात त्यावर बाकी लगाम घातलं जाईल. शिंदे आणि अजितदादा हे अतिशय हुशार आणि आपलं भविष्य कशात आहे हे जाणणारे नेते आहेत. कारण आपलं भविष्य कशात आहे हे ते ओळखूनच त्यांनी आपल्या पक्षाला आपल्या पक्षाची तोडफोड करून भाजपबरोबर आलेले. आपण जाणत असाल मित्रांनो सगळ्या गोष्टी.
कारण एकनाथ शिंदेच्या बरोबर आलेले चाळीस जण आणि अजितदादांबरोबर आलेले चाळीस जण हे सगळ्यांचा विचार एकत्र येणं, एक होणं शक्य नाही. काहीतरी सुंदापुंदी होतच असते मित्रांनो, प्रत्येकाला अपेक्षा असते, परंतु तोंडाने बडबड करून आहे ते घालवण्यात काही हासिल नाही. परंतु जी काही म्हटलं जातं की हरियाणाचा पडसाद, हरिया हरियाणाचा धडा भाज महाराष्ट्रातील शिंदे आणि अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या आमदारांनी किंवा त्यांच्या नेत्यांनी घ्यायला हवा. कारण भाजपच्या डोक्यावरून जर पाणी गेलं तर ते सगळ्या सत्ता सोडून देऊ शकतात किंवा आहे ते सगळं मोडून स्वतः निवडणुका लढू शकतात. कारण त्यांची सत त्यांची ताकद म्हणा किंवा त्यांचे आत्मविश्वास म्हणा प्रचंड दांडगा आहे झालेला आहे. राम मंदिरचं लोकार्पण म्हणा किंवा तीनशे सत्तरचं हे हे काढणं म्हणा किंवा जे काही वेगवेगळ्या योजना आहे, लाभार्थी योजना म्हणा, या सगळ्यामुळं भाजपच्या लोकांचा आत्मविश्वास प्रचंड दुणावलेला आहे. आणि त्यात वेगवेगळे पक्ष तुटलेले आहे, शिवसेना तुटलेली आहे, राष्ट्रवादी तुटलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये जर परत एकदा हे झालं तर जे काही शिवसेना शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांचं काय होईल हा एक विचार आहे. म्हणून जे काही वाचाळवीर आहे, शिंदे साहेबांनी पण त्यांना सांगितलं आणि अजितदादांनी पण त्यांना सांगितलं की तुम्ही तोंडाने बडबड करू नका, सगळ्या सीटा फिक्स झालेल्या आहे, आपलं सीट शेअरिंग फिक्स झालेलं आहे, जे काय आहे ते सगळे योग्य प्रकारे होईल आणि सगळ्यांनी शांतता धरावी असा एक सल्ला आपल्या कार्यकर्त्यांना दोन्ही नेत्यांनी दिलेला आहे. भाजपचं राजकारण आपण बघतो कशा प्रकारे आहे, कोणत्याही प्रकारे सत्ता ती जाऊन देणार नाही आणि आलेली सत्ता जर घालवायची असेल तर अनेक त्याचा दुष्परिणाम त्यांनाच भोगावा लागेल. परंतु महाराष्ट्रातलं राजकारण आणि हरियाणाचं राजकारण वेगळं आहे, त्यामुळे हरियाणामध्ये जी काही घटना घडली ती महाराष्ट्रात घडू शकते असं सुतराम शक्यता दिसत नाही. आणि त्यातली त्यात बिहारचा आणि राज महाराष्ट्राचं याचं सुद्धा वेगळं आहे. बिहारमध्ये सुद्धा चिराग पासवान म्हणा किंवा जे काही आत्ता आपण बघतो त्यांची पण <clears throat> मोठ्या मागण्या आहे आणि भाजप त्या काय मान्य करायला तयार नाही, त्याच्यातून पण तिथलं गठबंधन तुटू शकतं. परंतु महाराष्ट्रात ती स्थिती नाही आहे. महाराष्ट्रात शिंदे साहेब आणि अजित पवार दादा साहेब यांनी पक्ष फोडून जे काही घटना केलेली आहे त्याच्यामुळं भाजपाला जर सोडलं तर आपण राजकारणात संपून जाऊ अशी त्यांना गॅरंटी आहे. म्हणून कदाचित भाजपच्या जे काही जादा सीटं ते देणार आहेत, म्हणतात तीस का बत्तीस सीटं किंवा पस्तीस सीटं भाजप लढवणार आहे आणि जे काही सीटं जे काही उमेदवार दोन्ही पक्षांना मिळतील तिथे आनंदाने लढणार आहे, कारण मोदी सरकारच्या बाजूने गेलं तर विजयाची खात्री आहे. म्हणजे आपले जे काही उमेदवार आहे जे मिळणार आहे चार पाच सीट अजितदादांना, काही तेरा चौदा <clears throat> बारा तेरा उमेदवार शिंदे साहेबांना, हे आम खासदारकी निवडून येण्याची गॅरंटी आहे. म्हणून इथं महाराष्ट्रात तरी तो आतेताईपणा होणार नाही हरियाणासारखा, आणि भाजपसुद्धा ते धाडस महाराष्ट्रात करू शकणार नाही असंच वाटतं मित्रांनो. आपल्याला काय वाटतं त्याचं कमेंट आपण करू शकता मित्रांनो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.